नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, यंदा मोसंबी उत्पादक शेतकरी असतील किंवा संत्रा उत्पादक शेतकरी असतील मोठ्या अडचणीत आहे, कारण पाऊस हा जास्त दिवस लांबलेला आहे आणि दिवाळीनंतरही पाऊस पडलेला आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळं काय झालेलं आहे, जे आपल्याला मोसंबीमध्ये संत्र्यामध्ये आंबिया बहार जो पकडायचा होता तो आंबिया बहार पकडण्यासाठी जो ताण अपेक्षित आहे, जो ताण बसायला पाहिजे पिकाला, तो बसलेला नाही आहे आणि झाडं हे नवतीवर जात आहेत आणि अजून झाडं हे हिरवेगार झाडं दिसत आहेत. तर शेतकरी बंधूंना चिंता पडलेली की झाडं फुटतील का नाही फुटतील आणि आपलं या आंब्या बहाराचं नियोजन कसं होईल. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण अशाच एका बागेवर आलेलो आहेत. तर या झाडाला नवतीचं प्रमाण जास्त होतं आणि या शेतकरी बंधूंनी दोन फवारण्या या याच्यावर केलेल्या आहेत. तर आपण मग बघू शकतो शेतकरी बंधूंनो, जर आपल्या झाडावर पण नवतीचं प्रमाण जास्त असेल आणि न नवीन नवती पण निघत असेल तर याच्यामध्ये काय असतंय, जे नायट्रोजनचं प्रमाण आहे, नायट्रोजनचं प्रमाण जास्त झाल्यानंतर आपली झाडं हे नवतीकडे जात असतात. कार्बन नायट्रोजन जो रेशो म्हणतो आपण, कार्बन नायट्रोजन रेशो हा मेंटेन होणं गरजेचं आहे. कार्बन हा जो फुलं कार्बनचा रेशो आणि नायट्रोजनचा रेशो मेंटेन असेल तर फुलं निघतात आणि नायट्रोजनचा रेशो जर वाढला तर नायट्रोजनचा रेशो वाढल्यानंतर काय होते, ते फुलाला दाबायचं काम करतंय आणि आपलं झाडे नवतीकडे जात असतंय, आघारीकडे जात असतंय. तर कार्बन नायट्रोजन रेशो मेंटेन करण्यासाठी आपल्याला न्यूट्री हब कंपनीनं हे जे आपण बघतायत ओमनिमोल नावाचं प्रोडक्ट आहेत. तर हे प्रोडक्टमध्ये काय आहे शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या, याच्यामध्ये मॉलिब्डेनम पंचवीस टक्के आणि अकरा टक्के फॉस्फरस आहेत. आणि हे जे प्रोडक्ट बघतायत आपण के बोरॉन, याच्यामध्ये तीस टक्के पोटॅश आणि चौदा टक्के बोरॉन आहेत. तर आता हे दोन प्रोडक्ट कसे काम करणार आहेत तर आपण बघूयात. तर शेतकरी बंधूंनो, हे जे ओमनिमोलमधला जो मॉलिब्डेनम आहे हा जो घटक असतो हा सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त घ घटक आहे. हा पिकाला एकदम अगदी कमी प्रमाणात लागतोय, पण याचं हे आवश्यक असतंय देणं. हे मॉलिब्डेनम कसं काम करतंय, जी पिकामध्ये जो नायट्रोजनचं प्रमाण जास्त होतंय, नायट्रोजनचं प्रमाण हे जास्त झाल्यानंतर पीक हे फुलोऱ्याकडं कमी आणि नवतीकडे जात जात असते, ते पीक कोणतंही असू द्या मग. तर हे नायट्रोजनचं प्रमाणचं पचन नायट्रोजनचं पचन करणं गरजेचं आहे. तर हे पचन होणं पचन होऊन त्याचं कार्बोहायड्रेट जे आपण म्हणतो कर्बोदके जे म्हणतो आपण आणि जे प्रथिने म्हणतो याच्यामध्ये रूपांतर होणं गरजेचं असतंय आणि हे रूपांतर करण्याचं काम हा मॉलिब्डेनम घटक करत असतो शेतकरी बंधूंनो. तर या मॉलिब्डेनम घटकमुळं काय होईल, तुमचं नायट्रोजनचं पचन होणार आहे आणि आता ज्या आगाऱ्या निघाल्या त्या ठीक आहे, पण बाकी ठिकाणी नायट्रोजनचं प्रमाण जास्त होऊन आगाऱ्या निघू नये. तर तर हे ओमनिमोल ते काम करणार आहे की नायट्रोजनचं पचन करल आणि बाकी ठिकाणी आगारे निघू देणार नाही आणि आपलं फुल निघण्यासाठी मदत करणार आहे. तसेच हे के बोरॉन जर आपण याच्यासोबत वापरलं तर के बोरॉनमध्ये तीस टक्के पोटॅश आहे, चौदा टक्के बोरॉन आहे. त्याच्यामुळं काय होईल, तुमचं झाडामध्ये स्टोरेज चांगलं तयार होण्यासाठी याचा फायदा होईल आणि आपले झाडं फुटण्यासाठी याची मदत चांगली होईल. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही म्हणसाल तर याचं प्रमाण कसं वापरायचं आहे, तर शेतकरी बंधूंनो हे ओमनिमोल जर वापरायचं झालं आपल्याला तर दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास मिली घ्यायचं आहे आणि के बोरॉन हे दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम हे घ्यायचं आहे आणि झाडावर व्यवस्थित फवारणी करून घ्यायची आहे.
आणि शेतकरी बंधूंनो, ही फवारणी झाली, आपल्याला वाटलं अजून आपल्या झाडामध्ये चिम येत नाही आहे किंवा ताण येत नाही आहे, तर आपलं स्टोरेज करण्यासाठी आपण याच्यानंतर फवारणी घ्यायची जर झाली तर आपण रुबिसॉल या खताचा वापर करू शकतात. रुबिसॉल दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम ते सहाशे ग्रॅमपर्यंत घेऊ शकतात. तसेच आपण त्याच्यासोबत कॉम्बी, मिक्सोमॅक्स कॉम्बी हे चिलेटेड युक्त खत आहे आणि याच्यासोबत आपण ते कॉम्बी दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅमपर्यंत ह्या दोघांचं कॉम्बिनेशन घेऊन फवारणी करू शकतात. हा एक पर्याय शेतकरी बंधूंनो. आणि जर तुम्हाला अजून एक समजा हा ही फवारणी झाली आहे आणि अजून एखादी फवारणी जर घ्यायची झाली, सल्फेटमध्ये जर मायक्रोन्युट्रिएंट वापरायचं झालं तर रानडे कंपनीचं मिकनेल बत्तीस हे अतिशय दर्जेदार उत्पादन आहे. हे आपण दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो आणि झिरो बावन्न चौतीस याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश आहे, बावन्न टक्के फॉस्फरस, चौतीस टक्के पोटॅश आहे. हे खत आपण दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो हे घेऊ शकतो. पण शेतकरी बंधूंनो, हे प्रमाण घेत असताना आपले झाडं किती ताणावर आहेत, आपल्या झाडाला ताण जास्त बसलेला आहे का कमी आहेत, ते बघून आपण प्रमाण हे कमी जास्त करायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकतात या झाडावर ही फवारणी झालेली आहे आणि कॉम्बी आणि झिरो बावन्न चौतीसची पण फवारणी झालेली आहे. तर आपण बघू शकतात आता ही नवीन नवीन नवती या झाडाला आलेली होती, पण आता आपण जर बघायचं झालं तर हे नवीन नवती हे पान हे आखडलेलं आपल्याला दिसत आहेत, म्हणजे हे रेस्टिंगकडे चाललेलं आहेत. आपण पाहू शकतात हे पानं हे आखडलेले आहेत. आणि बाकी झाडाचं जर बघायचं झालं तर तुम्ही हे नवीन नवती स्टॉप झालेली आहे आणि हे पान आपल्याला आखडलेलं दिसत आहेत. आणि बाकी झाडाचं पण पाहू शकता तुम्ही, एकदम याला स्टोरेज वगैरे याच्यामध्ये चांगलं तयार होत आहेत. आणि जर आपल्याला ताण ओळखायचा असेल तर आपल्या पिकामध्ये हे असे पानाचे जर घडी पडत असेल, हे पुंगळी जर होत असेल तर आपण ताण हा आपल्या पिकामध्ये बसत आहेत. या हिशोबानं आपण पाण्याचं नियोजन हे करणं गरजेचं आहे. आणि त्या हिशोबानं आपलं जे पाणी असेल ते आपण पंधरा डिसेंबर असेल तीस डिसेंबरपर्यंत आपण हे पाणी आपल्या नियोजनानुसार हे सोडू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या झाडाला पण चिंब बसत नसेल, आपल्याला वाटत असेल की आंबा बाहेर फुटल का नाही, ताण बसेल का नाही, या मी सांगितलेल्या दोन ते तीन फवारण्या आपण नक्की करा. तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही आमच्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चार एकोणावीस अडोतीस चौतीस. आणि आपण अजूनपर्यंत हा हा व्हिडिओ जर आपण यूट्यूबहून बघत असाल किंवा फेसबुकहून बघत असाल तर आपल्या पेजला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच की मोसंबीला जे सिट्रस असेल, सिट्रस किंवा सिट्रस कँकर असेल, ग्रीनिंग असेल म्हणजे झाडं पिवळे पडणं, कोळशी असेल पानं काळे पडणं, मंगू असेल किंवा जी गळ असेल, तर ह्या अशा ज्या समस्या मोसंबीमध्ये आहेत, डिंक येत असेल, डायबॅक येत असेल, या सगळ्या समस्याचं निवारण आपण स्टेप बाय स्टेप हे करणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि याचा तुम्हाला फायदा हा दिसून येईल. धन्यवाद.